नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर PM किसान योजना नोंदणीमध्ये एक मोठा बदल केलेला आहे. तर या नोंदणीसाठी आपल्याला काय काय कागदपत्रे लागणार आहेत, महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट लागणार आहेत, ते सर्व आपण पाहणार आहोत. पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत. महाराष्ट्र शासन कृषी विभाग प्रसिद्धीपत्रक म्हणजेच मित्रांनो जी आर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच PM किसान योजना स्वयं नोंदणीकृत लाभार्थी अर्जाची कार्यपद्धती. तर नोंदणी करण्यासाठी तुमची कशी आपल्याला कोण कशी पद्धत वापरायची आहे काय नाही ते सर्व याच्यामध्ये आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत म्हणजेच PM किसान योजना नवीन नवीन स्वयं नोंदणी करणाऱ्या लाभार्थ्यांना सूचित करण्यात येते की सदर योजनेच्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करताना खालीलप्रमाणे कागदपत्रे अपलोड करणे अनिवार्य आहे व सर्व कागदपत्रे दोनशे के बीच्या आत फाईल मर्यादित अपलोड करावी. तर यामध्ये जे तुमचे काही डॉक्युमेंट आहेत ते दोनशे के बीच्या आत पाहिजे, तरच तुमचे डॉक्युमेंट अपलोड होणार आहेत. तर मित्रांनो, डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत ते आपण पाहू. तर यामध्ये नंबर एकला मागील तीन महिन्यातील डिजिटल किंवा तलाठी सहीचा सातबारा उतारा. ते डिजिटल असले तरी चालते, नाही तर मग तलाट्याची सही पाहिजे मागील तीन महिन्याच्या आतील. नंबर दोन नंबर दोन जमीन नोंदीचा फेरफार. लाभार्थ्याच्या नावे जमीन धारणा एक दोन दोन हजार एकोणीस पूर्वीची असणे आवश्यक आहे. अपवाद वारसा हक्काने झा झालेले जमीन हस्तांतरण. तर म्हणजेच एक दोन दोन हजार एकोणीसच्या अगोदर तुमच्या नावाने जमीन पाहिजे तरच तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. जर तुम्ही दोन हजार एकोणीसच्या नंतर जर जमीन घेतलेली असेल तर तुम्हाला PM किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. तर वारसाप्रमाणे जर चालत आलेली असेल तर त्या ठिकाणी ते चालू शकते. तर नंबर तीन, वारसा नोंद फेरफारवर मदत दिनांक एक दोन दोन हजार एकोणीस नंतरची असल्यास त्यांच्या नावावरून वारसाने जमीन आली त्याच्या नावे जमीन आलेला असलेला फेरफारसोबत जोडा. तर वारसाने जमीन लावलेली असेल तर तो फेरफार जे काही डिजिटल सातबारा आहे असे पूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहेत. तर नंबर चारमध्ये पती पत्नी व अठरा वर्षाखालील अपत्यांचे आधार कार्ड, पती आणि पत्नी आणि अठरा वर्षाखालील मुलांचे आधार कार्ड सर्व एकाच पानावर स्कॅन करावेत. सर्व एका पानावर स्कॅन करावेत. वरील सर्व ऑनलाईन अपलोड केलेली कागदपत्रे पडताळणी अंती सदर लाभार्थ्यांना मान्यता मिळेल. म्हणजे सर्व कागदपत्राची पड पडताळणी होईल आणि नंतरच तुम्हाला त्याचा लाभ मिळेल. तर अशा प्रकारे हे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत.
तर या ठिकाणी लाभार्थी अपात्र मागं घेण्याची कार्यपद्धती, तर यामध्ये काय काय आपण पाहू. जर तुम्हाला अर्ज मागे घेण्याची कार्यपद्धती, अपात्र मागे घेण्याच्या विविध नमुन्यातील अर्ज नंबर एक. नंबर दोनमध्ये लाभार्थ्याचे पोर्टलवरील स्टेटस प्रिंट, जे काय तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे त्या ठिकाणी तुमची जी पावती आहे म्हणजे पोर्टलवर जी प्रिंट येईल ती या ठिकाणी घ्यायची आहे. नंबर तीन, आधार कार्ड पती पत्नी व अठरा वर्षाखालील अपत्य यांचे. दुसरं, परिशिष्ट व कृषी सहाय्यक यांनी प्रमाणित केलेले. ब परिशिष्ट ब, नवीन सातबारा व अट उतारा डिजिटल किंवा तलाठी यांचा. वरील प्रमाणे जमीन नोंदीचा फेरफार, वारसा नोंदीचा फेरफार. वरील सर्व अपात्रता मागे घेण्याची कागदपत्रे दोन प्रतीत तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सादर करावीत. अधिक माहितीसाठी आपल्या गावाच्या कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा. एकदम सोपं आहे मित्रांनो. जर कोणाला नवीन पी एम किसानची नोंदणी करायची असेल तर करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.